देहू आळंदीहून निघालेल्या संतांच्या पालख्या सोमवारी वाखरी मुक्कामी पोहोचल्या, तर मंगळवारी असंख्य संतांचे पालखी सोहळे हजारो दिंड्यांसह 15 लाखाहून अधिक वारकरी पंढरीत पोहोचले. तत्पूर्वी सोमवारी पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथील रिंगणतळावर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे अश्वाचे नेत्रदीपक गोल रिंगण संपन्न झाले. यावेळी 8 ते 10 लाखाहून अधिक वारकऱ्यांची गर्दी उसळली होती. रिमझिम पावसाचे आल्हाददायक तुषार झेलत रिंगण सोहळा संपल्यानंतर पालखीचा पुढील प्रवास सुरू होण्यापूर्वी सर्व वारकरी रिंगणस्थळी विविध प्रकारचे खेळ खेळत असतात. त्यापैकी उडीचा खेळ एक नेत्रदीपक अनुभव असतो. टाळ आणि मृदंगाचा गगनभेदी स्वर आणि पांढऱ्या शुभ्र पेहरावातील वारकरी आणि त्यांच्या लयबद्ध उड्या अद्भुत असतात. मधल्या चौथऱ्यावर पालखीत विसावलेली ज्ञानेश्वर माऊली आणि नजरेत प्राण साठवून हा अनुपम सोहळा पाहणारे लक्षावधी वैष्णवजन यांचा मिलाप कल्पनातीत असतो. असाच अद्भुत अनुभव वाखरीच्या रिंगणतळावर लाखो वैष्णवांनी सोमवारी अनुभवला.